नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. देवेंद्र फडणवीस जी तिसऱ्यांदा मुख्यमंत्री झाल्यानंतरचं हे अर्थसंकल्प पहिलं असणार आहे. तर या अर्थसंकल्पामध्ये काही निर्णय घेण्यात आले पाहिजेत किंवा आमचा जो हक्काचा निधी आहे, 5% निधी जो आमच्या हक्काचा आहे, म्हणजे अर्थसंकल्प किती पण असू दे, म्हणजे जर 1000 कोटीचा असेल तर 25,000 कोटी आमच्या हक्काचे आहेत, तर ते आमच्या हक्काचे आम्हाला मिळाले पाहिजेत. याचं पहिला लक्षात घेतलं पाहिजे. देवेंद्र फडणवीस जे असतील किंवा जे तिजोरीच्या चाव्या अजित पवारजी यांच्याकडे आहेत, अजित पवारजी त्याची विभागणी करतात किंवा त्या जो पैसा निधी येतो, जो वाटणारा असतो, तर त्याची विल्हेवाट कशी लावायची ही अजित पवारजी यांच्याकडे असतं. तर ते अजित पवारांनी याचा विचार केला पाहिजे की जो हक्काचा निधी दिव्यांगांचा आहे तर तो त्याचा व्यवस्थित वितरण हे दिव्यांगांच्यापर्यंत झालं पाहिजे. याच्यासाठी या अर्थसंकल्पामध्ये काही गोष्टी असल्या पाहिजेत. त्या कोणत्या असल्या पाहिजेत त्या पुढे सांगणारच आहे. पण याच्या आधी जो अर्थसंकल्प अजित पवारजींनी मांडला होता तर त्यामध्ये बोलले होते की ते दिव्यांगांच्या ई रिक्षाचं जे काही कोट्यावधी रुपये आहेत तर ते राखीव ठेवण्यात येतील आणि ते दिव्यांगांना देण्यात येतील, पण ते आजपर्यंत दिले गेलेले नाही आहेत. तर त्याचं काय झालं याचंही उत्तर देवेंद्र फडणवीस यांनी दिलं पाहिजे, कारण त्यावेळेला एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री होते. ते असेल किंवा ST प्रवास असेल, अशा भरपूर साऱ्या गोष्टी होत्या, किंवा दिव्यांग मंत्रालयासाठी एक राखीव निधी दिला होता, तर त्याचंही वितरण आजपर्यंत झालेलं नाही आहे, तर त्याचीही उत्तर दिली पाहिजेत. यापुढे आता अर्थसंकल्प जो 3 तारखेला मांडला जाणार आहे, अजित पवारजी ती जी सुटकेस आहे किंवा त्या सुटकेसमध्ये जे काही कुणाला किती निधी दिला जाणार आहे त्याचे जे काही लेखाजोखा घेऊन येतील तर त्यामध्ये दिव्यांगांचा हिस्सा असला पाहिजे. तो म्हणजे दिव्यांगांचा खरा जो संविधानाने दिलेला हिस्सा आहे, 5% जो काही हिस्सा आहे, म्हणजे जितका काही तुम्ही जितकं काही बजेट असेल त्यातला 5% निधी हा दिव्यांगांसाठी खर्च केला गेलाच पाहिजे. दरवेळेप्रमाणे एखादा टक्का करून खर्च, बाकीचा 4% किंवा बाकीचा 2-4% असतो तो बाकीच्यांच्यावरती खर्च करणे असं या अर्थसंकल्पामध्ये नसलं झालं पाहिजे, कारण दरवेळीच दिव्यांगांच्यावरती अन्याय होतो, यावेळी अन्याय होणार नाही अशी आशा आहे. यावेळी देवेंद्र फडणवीस जे असतील किंवा अजित पवार जे असतील हे अन्याय करणार नाहीत आणि दिव्यांगांच्या हक्काचं दिव्यांगांना देतील अशी आशा आहे. त्यासाठीच दिव्यांगांचं जे काही पेन्शन वाढ असेल त्या जे काही 5% राखीव निधीतून दिव्यांगांचे पेन्शन वाढ करणं असेल, दिव्यांगांना ई रिक्षा देणं असेल, दिव्यांगांना ST प्रवास सूट देणं असेल किंवा दिव्यांगांना कर्ज, दिव्यांगांना सक्षम बनवण्यासाठी कर्ज योजना असेल किंवा नोकरी सवलत असेल, शिक्षणामध्ये आरक्षण देणं असेल, शिक्षणासाठी प्रोत्साहन करण्यासाठी परदेशात जाऊन शिकण्यासाठी असू दे किंवा इथल्या चांगल्या युनिव्हर्सिटीमध्ये शिकण्यासाठी ॲडमिशन घेण्यासाठी जो काही निधी लागतो, जो काही पैसा लागतो किंवा ज्या काही गोष्टी लागतात, इक्विपमेंट्स लागतात, त्यासाठी एक पैसा खर्च करणं असेल किंवा मेडिकलसाठी दिव्यांगांना मेडिकल खर्च खूप येतो, म्हणजे त्यांचं दररोजचं औषध पाणी असेल किंवा इन्शुरन्स असतील किंवा मेडिकल खर्च असेल यासाठी कुठलाही निधी दिला जात नाही. तर त्यावरतीही कुठली तरी नवीन योजना आणून त्यासाठी दिव्यांगांच्या मेडिकलवरती किंवा इन्शुरन्स दिव्यांगांचे उतरले गेले पाहिजे, जेणेकरून तो दिव्यांग सुरक्षित समजेल महाराष्ट्रामध्ये की आमच्यासाठी कोणीतरी आहे किंवा आम्हाला जर आजारी पडलो आम्ही, आमचं काही बरं वाईट झालं तर आमच्या मागे सरकार उभं आहे. जसं बाकीच्या समाजामागे सरकार हे उभं आहे, बाकीच्यांना मदतीसाठी तत्पर असतं हे सरकार, तसंच दिव्यांगांसाठीही असेल. आणि अजित पवारजी या अर्थसंकल्पामधून दिव्यांगांसाठी भरघोस निधी देतील. भरघोस असं म्हणतोय कारण आमच्या ज्या हक्काचं आहे तेवढंच आम्हाला द्या, आम्हाला त्याच्या उपर 1 टक्काही नको, पण जे आमच्या हक्काचं आहे, जे आमच्या 5% हक्काचं आहे तेवढं तरी आम्हाला द्या आणि तेवढं आम्हाला दिलं पाहिजे. हे आम्ही हक्काचं मागतोय, आम्ही कोणाचं हिशातलं मागत नाही, आम्ही कोणाकडून भीक मागत नाही आहे. आम्ही म्हणत नाही की कृषी विभागाचं द्या, आम्ही म्हणत नाही गृह विभागाचं द्या किंवा शिक्षण विभागाचं द्या किंवा आणि पाटबंधारे बंधारे विभागाचं द्या किंवा कुठल्या विभागाचं आम्ही मागत नाही आहोत. तर महामंडळाचं द्या, कुठल्याही महामंडळाकडून आम्ही मागत नाही आहोत. आम्ही जे आमच्या हक्काचं आहे, आमच्या हक्काचं जे काही 5% निधी आहे तर तो मागतोय आम्ही, तो दिला पाहिजे. त्याची त्याची ते जे आमच्या हक्काचं आहे ते आम्हाला मिळालंच पाहिजे, कारण आम्ही आमचा हक्क मागणार नाही तर दुसऱ्याचा हक्क का मागू आम्ही? आम्ही आमच्या हक्काचा आम्हाला पाहायला मिळत नाही तर आम्ही दुसऱ्यांच्या हक्काचं का मागू? तर या गोष्टी आम्हाला मिळाल्या पाहिजेत. किमान 6,000 पेन्शन दिव्यांगांची झालीच पाहिजे, हे तर आहेच मुद्दा, पण बाकीच्या गोष्टी बोलल्याप्रमाणे झाल्या पाहिजेत आणि या असतील अशी आशा ठेवतो. या अर्थसंकल्पामधून, 3 तारखेच्या अर्थसंकल्पामधून त्या गोष्टी असतील अशी आशा ठेवतो. आणि अर्थसंकल्पासाठी अजित पवारांना, देवेंद्र फडणवीस जींना आणि एकनाथजी शिंदेंना ऑल the best देतो. आणि या अर्थसंकल्प महाराष्ट्राला सुखलाम सुफलाम बनवणारा असेल, तसंच दिव्यांगांनाही सुखलाम सुफलाम बनवणारा असेल ही आशा ठेवताना थांबतो. जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.